नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वेबसाईट पोर्टल लॉन्च करण्यात आलं आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन स्वरूपाचा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. यामध्ये मित्रांनो, ज्यांनी पहिला फॉर्म भरला आहे त्यांना या ठिकाणी नवीन फॉर्म भरण्याची गरज नसणार आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती व हा फॉर्म कसा भरायचा याची ए टू झेड माहिती या ठिकाणी सांगणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आता आपण आता सुरू करूया. तर मित्रांनो, शासनामार्फत Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in ही वेबसाईट लॉन्च करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो, मुखपृष्ठ असेल, योजनेची माहिती असेल, आवश्यक कागदपत्रे, लॉग इन, अर्जदार, त्याचबरोबर संपूर्ण माहिती, या पोर्टलवरती किती फॉर्म आलेले आहेत, त्याचबरोबर पात्रता, अपात्रता, निवड प्रक्रिया, त्याचबरोबर संपूर्ण माहिती ही या ठिकाणी पोर्टलवरती दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी फॉर्म भरतीवर या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी योग्य भरायची आहे. पहिल्यांदा या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी अर्जदार लॉग इन ऑप्शन क्लिक करायचं आहे, क्रिएट ऑप्शन क्लिक करायचं आहे. क्रिएट ऑप्शन क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबरवरचं जसं नाव आहे तसं मोबाईल नंबर, एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे, पासवर्ड क्रिएट करा, कन्फर्म पासवर्ड करा, जिल्हा कोणता आहे तो या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे. त्याचबरोबर तालुका कोणता आहे तुमचा तो तालुका या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये कोणतं गाव आहे त्या ठिकाणी निवडायचं आहे. तुम्हाला कोणत्या गावाला नगरपालिका आहे त्या ठिकाणी असल्यास येस किंवा नो करा. तुम्हाला कोणती महिला, जनरल महिला किंवा अंगणवाडी सेविका कोण आहेत येस येस करून कॅप्चा टाकून साईनअप करायचे. साईनअप केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे की जो तुम्ही रजिस्टर मोबाईल नंबर केला आहे त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला ओ टी पी येणार आहे. चार अंकी नंबर येणार आहे. चार अंकी नंबर आल्यानंतर तुम्हाला नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा या ठिकाणी टाकून verified O O T P click करायचं आहे. Verify O T P click केल्यानंतर तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुन्हा या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करताना तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही लॉग इन ऑप्शन क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत या ठिकाणी जो ऑप्शन आहे तो या ठिकाणी क्लिक करायचा आहे. माझी ladki bahin yojana अंतर्गत जो ऑप्शन आहे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर कॅप्चा टाकल्यानंतर एक ओ टी पी येईल, जो की आधारला जो नंबर मोबाईल नंबर लिंक आहे तो या ठिकाणी ओ टी पी येणार आहे. ओके, ओ टी पी टाकल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाईड ऑप्शन क्लिक करायचा आहे. दोन ते तीन वेळा या ठिकाणी तुम्ही ट्राय मारा, तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसणार आहे. आधारप्रमाणे नाव, वडिलांचं नाव, पतीचे नाव टाकून या ठिकाणी तुम्हाला जे वडिलांचे नाव आहे ते ठिकाणी टाकायचं आहे. लग्नापूर्वीचे नाव असल्यास ते टाकायचे आहे. त्याचबरोबर लग्नापूर्वीची जा नाव जसं आहे तसं या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही मॅरिड अनमॅरिड असाल त्याचा तपशील, बर्थ डेट तुमची आलेली आहे. आपण महाराष्ट्रात जन्माला आला का, येस किंवा नो करायचे आहे. नसल्यास महाराष्ट्र बाहेर असल्यास कोणत्या राज्यामध्ये बर्थ झाला आहे ते ठिकाणी लिहायचं आहे. त्याचबरोबर अर्जदाराचा पत्ता या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. अर्जदाराचा पत्ता या ठिकाणी तुमचा जो पत्ता आहे तो आधार कार्डनुसार आलेला आहे. त्याचबरोबर जिल्हा आहे तो सिलेक्ट करा, तालुका सिलेक्ट करा, जो तालुका आहे सिलेक्ट करा, गाव जे आहे ते ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करा. गावामध्ये नगरपालिका महानगरपालिका कोणती येते का या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचे. त्याचबरोबर तुमचा मतदारसंघ, विधानसभेचा कोणता मतदारसंघ येतो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जो वोटर I डीवरती नंबर विधानसभा नंबर असतो तो या ठिकाणी सिलेक्ट करा. मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि शासनाच्या इतर विभागामार्फत कोणत्या योजनेचा लाभ घेतला आहे का त्या ठिकाणी येस करायचं आहे. असल्यास येस करा, नसल्यास नो करा. असल्यास योजनेचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर अर्जदाराचे बँक खात्याचा तपशील या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. त्यामध्ये बँकेचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, अर्जदाराचे बँक खाते नाव लिहायचं आहे, धारकाचे नाव, बँक खाते क्रमांक लिहायचा आहे. त्याचबरोबर तोच खाते क्रमांक डबल टाकायचा आहे, I F C code टाकायचा आहे आणि बँकेचा आधार कार्डशी लिंक केला आहे का येस करायचे आहे. नसल्यास या ठिकाणी आधार लिंक तर आधार लिंक करून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, त्यामध्ये अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडला दाखला, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. त्याचबरोबर प्युअर रेशन कार्ड असल्यास येस करा, नसल्यास नो करा. त्याचबरोबर प्युअर रेशन कार्डची पहिली बाजू, दुसरी बाजू इथे तुम्हाला अपलोड करायची आहे. त्याचबरोबर एक हमीपत्र आहे, त्या ठिकाणी हमीपत्र अपलोड करायचं आहे की जसं की त्या विद्यार्थी त्या कॅन्डिडेटचं सही आणि टीका करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर अर्जदाराचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. अपलोड केल्यानंतर एक तुम्हाला खाली व्हेरीफाईड ऑप्शन आलेला आहे. व्हेरीफाईड ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट ऑप्शन करायचं आहे. सबमिट ऑप्शन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी अर्ज सबमिट झालेला या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही ड्राफ्टमध्ये सुद्धा टाकू शकतात आणि मित्रांनो ड्राफ्टमध्ये नसेल तुम्ही डायरेक्ट सबमिट करू शकता. त्याबरोबर ॲक्शन या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी त्याचा स्टेटस पाहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी फॉर्मसुद्धा या ठिकाणी तुमचा पाहू शकता. ओके मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी प्रोफाईल क्रिएट झाल्यानंतर तुमची या ठिकाणी प्रोफाईल दिसणार आहेत. यामध्ये तुम्ही तुमचं नाव, मोबाईल नंबर, जिल्हा, तालुका, वॉर्ड हे या ठिकाणी तुम्ही एडिटसुद्धा या ठिकाणी करू शकता. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही नवीन वेबसाईट आलेली आहे जी की लाडकी बहीणची वेबसाईट आलेली आहे. यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.